फारसीचा अभ्यास झाल्यामुळे उर्दूकडे आपोआपच वळलो गेलो. आधी उर्दू वाचलं होतं, शेरोशायरी वाचली होती, पण त्याच्यामुळे ती फक्त शेरोशायरी पुरती लिमिटेड असते ना भाषा.
हो.
उर्दू भाषा म्हणून कशी आहे, आजकाल ट्रेंडिंग आहे बाबा उर्दू.
नाही, आजकाल उर्दू म्हणजे <laughs> झोपण्यापासून उठण्यापर्यंत एकदम.
आजकाल अरे बस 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 सगळीकडे काय माहिती नाही कोणाला आपण काय बोलतोय, पण असं ते काहीतरी असं करून बोललं की लोकांना वाटतं उर्दू आहे.
From K from the episode.
<laughs> ते काय वाटतंय नेमकं त्या आपल्या sachin pilgaonkar सरांच्या त्या विधानावरती?
काय नाही, काय बरोबर असेल काय याच्यावर काहीच. मला काय वाटतं माहिती काय, पर्सनल आहे ते, आपल्याला सवय लागली सगळ्याची, सगळं आपण ना ब्रॉडकास्ट का करतोय? म्हणजे त्यांनी घेतलं, त्यांनी ते झालं, ज्यांना आवडलं त्यांनी हो म्हणायला, कशाही पोटी बोलू दे, ते ते तर काय वाढवायची गरज.
म्हणजे प्रेमापोटी बोलले होते कदाचित.
मला गुलाबजाम आवडतात म्हणण्यासारखं, मला झोपताना गुलाबजाम दिसतात, उठल्यावर गुलाबजाम दिसतात, उठल्यावर श्रीखंड, काय बाकरवडी, चहा, काय म्हणायचं ते म्हण. त्यांनी उर्दू म्हटलं, काय प्रॉब्लेम आहे? बरं प्रॉब्लेम असेल तर त्यांच्याशी जाऊन बोला, आपण का डिस्कस करतोय? मला खूपच इरिलेव्हंट वाटतं. कुठलीच कॉन्ट्रोवर्सी माहिती आहे का, हे खूप पर्सनल प्रश्न आहेत, हे Podcast वर विचारून ब्रॉडकास्ट करताय तुम्ही सगळ्यांसमोर आणि लोकांची मतं घेताय आणि यांनी फक्त ट्रॅक्शन वाढतं.